Technical Surekha दोन हजार बावीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे आता सर्वदूर जे सगळ्यांमध्ये जी शंका निर्माण झालेली आहे की सर्वदूर जे ऐकण्यात येत आहे की आता पंधराशे रुपये नाही तर एक रुपया आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, आणि परत ही सगळीकडे जे ऐकण्यात येत आहे की मराठी भाषेमध्ये जे केलेले अर्ज आहे, मराठी भाषेमध्ये जे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहे ते अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, याप्रमाणे सर्वदूर चर्चा होत आहे. आणि मित्रांनो, आपण आपणसुद्धा या सर्व गोष्टी ऐकत असालच, तुमच्यासुद्धा या गोष्टी ऐकण्यात येत असेलच की आता आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधराशे रुपये नाही तर फक्त एकच रुपया मिळणार आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मराठीमध्ये अर्ज केलेले आहेत त्यांचेसुद्धा अर्ज स्वीकारले जाणार नाही आहेत. आणि मित्रांनो, आता नारी शक्ती दूत ॲप आपण मी स्वतःच आठ दिवस झाले ओपन करून बघते आहे, तर नारी शक्ती दूत ॲप आता अजिबात रिस्पॉन्स देत नाही. नारी शक्ती दूत ॲप हा अजिबात ओपन होत नाही आहे मित्रांनो. नारी शक्ती दूत ॲप आता अजिबात रिस्पॉन्ड करत नाही. नारी शक्ती दूत ॲप आता not responding आहे. तर मित्रांनो, असे आणि अजून बरेच काही प्रश्न आहेत की कोणत्या कोणत्या महिला पात्र ठरणार आहेत, कोणत्या कोणत्या महिलांना लाभ होणार आहे, कोणत्या महिला अपात्र ठरणार आहे. आणि ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम, त्यांनी आपल्याला सर्व सत्यता काय सांगितले आहे ते सर्व आपण या मा व्हिडिओमध्ये सर्व सत्यता जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये तुम्ही लक्ष देऊन सर्व शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि ऐका, म्हणजे तुमच्या सर्व शंकांचं निरसन होईल, तुमच्या सर्व प्रश्न मिटतील. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये पात्र महिलांना दिले जाणार का दर महिन्याला पंधराशे रुपये? मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना तीन गॅस सिलेंडरसुद्धा मिळणार का? आणि अर्ज करण्याची प्रक्रिया विनामूल्य आहे का? अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट आहे. मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत हो. जी महिलेचा फॉर्म, ज्या महिलेचा, ज्या मुलींचा फॉर्म पुढे स्वीकारले गेला आहे त्यांचे सर्वांना नियमानुसार पंधराशे रुपये अकाउंटमध्ये येणार. आणि ज्यांनी ज्यांनी मराठीमध्ये अर्ज केलेले आहेत त्यांचे अर्ज हे स्वीकारले जाणार, रिजेक्ट होणार नाहीत. मित्रांनो, तुम्ही चिंता करण्याची गरज नाही. स्वतः आदिती मॅडमने सांगितलं आहे की मराठी मराठीमधून केलेले फॉर्म हे कॅन्सल होणार नाही. आणि अर्जाचे स्टेटस तुमचे कसे करायचे, तर अर्जाचे स्टेटस चेक करण्यासाठी अर्ज भरल्यानंतर तुमच्या मोबाईल स्क्रीनवर उजव्या बाजूला कोपऱ्यामध्ये आय जे दिसतं, आय जे अल्फाबेट आहे त्या चिन्हावर तुम्हाला टच करायचं आहे. नंतर तुमच्या अर्जाचे स्टेटस पेंडिंग असले तरीसुद्धा तुम्हाला ते चेक करता येणार आहे मित्रांनो, कारण की तुम्हाला हे स्टेटस कसं चेक करायचं आहे ते मी तुम्हाला इथे लाईव्ह सांगितलेलं आहे. तर याप्रमाणे जेव्हा तुमचा इंटरफेस येणार तुमच्या स्क्रीनवर, तेव्हा इथे तुम्हाला उजव्या बाजूला कोपऱ्यात जे आय दिसतं आहे, अल्फाबेटचं आय, तिथे तुम्हाला टच करून जरी तुम्हाला तुमचा फॉर्म पेंडिंग दाखवत असला तरीसुद्धा तुम्हाला तुमचा फॉर्म हा चेक करता येणार आहे. त्याच्यामुळे काळजी करण्यासारखं काहीही नाही. आणि मित्रांनो, जरी तुमचे फॉर्म्स पेंडिंग दाखवले तरीसुद्धा तुम्हाला घाबरून जाण्यासारखं काहीही नाही. तुमचे फॉर्म पेंडिंग जरी असले तरीसुद्धा तुम्ही पुन्हा तुमचे फॉर्म सक्सेसफुली करू शकतात. आणि जर तुमच्या एस एम एस व्हेरिफिकेशनमध्ये जर डन दाखवत असेल, तुमचा अर्ज पुढे गेल्यानंतर जर तुम्हाला S M S verification done हा पर्याय दिसत असेल तर तुमचा अर्ज पडता पडताळणीसाठी पुढे गेलेला आहे, पडताळणी तुमच्या अर्जाची झालेली आहे. आणि अर्ज दुरुस्त करण्यासाठी संधी म्हणजे तिसरा पर्याय आहे एडिट. तुमचा अर्ज पुन्हा अचूक आणि बरोबर भरून पुढे पाठवू शकतात, सबमिट करू शकतात. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तुमचा एस एम एस जरी व्हेरिफिकेशन डन झाला असेल तरीसुद्धा तुम्ही तुमचा एस एम एस तुमचा यानुसार तुम्ही तुमचा अर्ज हा दुरुस्त करण्यासाठी पुन्हा एडिट करून तुम्ही पुढे सबमिट करू शकतात. मग तुम्ही तुमचा अर्ज पुढे सबमिट केल्यानंतर तुमचा फॉर्म तुमचा हा पुन्हा भरले जाईल, पुन्हा तुम्ही अचूक भराल. एडिट म्हणजे काय की तुमच्या चुकांची तुम्ही दुरुस्ती करायची आणि तो तुमचा फॉर्म पुन्हा भरून तुम्हाला पुन्हा तो पुढे सबमिट करायचा आहे. नंतर आहे मित्रांनो, अर्ज सबमिट झाला आहे की नाही हे कसे समजेल तुम्हाला, तर यामध्ये आहे महत्त्वाच्या चार गोष्टी. पहिले आहे, अर्ज सबमिट केल्यानंतर अर्जासमोर इन पेंडिंग टू सबमिटेड जर असा पर्याय दिसत असेल तर घाबरू नका. दुसरा, तुमचा अर्ज रद्द झालेला नाही, तुमचा अर्ज बाद झालेला नाही, तुमचा अर्ज हा नामंजूर झालेला नाही. तिसरा आहे, अर्ज सबमिट झाला आहे आणि आता पुढच्या प्रक्रियेसाठी अधिकारी वर्ग तुमचा अर्ज पडताळणी करतील. मित्रांनो, तुमचा असं तुम्हाला घाबरायचं नाही आहे मित्रांनो की तुमचा अर्ज हा सबमिट झाला नाही आहे तर काय करायचं, तर ह्या मी तुम्हाला इम्पॉर्टंट ह्या चार गोष्टी सांगते मित्रांनो. अर्ज मंजूर की नामंजूर हे तुम्हाला नंतर कळेलच मित्रांनो. आणि अर्ज भरताना कोणतेही कागदपत्र ला कोणकोणती कागदपत्र लागणार आहे ते तुम्ही पुन्हा एकदा लक्षात घ्या मित्रांनो, की तुम्हाला अर्ज भरताना कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत. पहिलं आहे आधार कार्ड, दुसरं आहे रेशन कार्ड, तिसरं आहे उत्पन्नाचा दाखला, चौथा आहे रहिवासी दाखला, पाचवा आहे तुमचं बँकेचं पासबुक, याप्रमाणे तुम्हाला सगळं कागदपत्र लागणार आहेत. नंतर ता मित्रांनो, तुमची जी शंका होती की आता सर्वजणांची जी सगळीकडे जी अफवा पसरवली गेली होती की सगळ्यांच्या खात्यामध्ये आता पंधराशे रुपये नाही तर एकच रुपया जमा होणार आहे, तर मित्रांनो, आदिती मॅडमने स्वतः इथे ट्विट केलेलं आहे, स्वतः त्यांनी म्हटलेलं आहे की हे मी तांत्रिक पडताळणीसाठी आम्ही एक रुपया हा बँक खात्यामध्ये महिलांच्या आधी महिलांच्या खात्यामध्ये आम्ही एक रुपया आधी जमा करून बघणार आहोत. का? कारण की हे ता तांत्रिक पडताळणीसाठी आम्ही हे करून बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हे अफवांवर तुम्ही लक्ष देऊ नका, अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. तुम्हाला ज्यांचे ज्यांचे फॉर्म सक्सेसफुली भरले गेलेले आहेत त्यांना सगळ्यांना दरमहा पंधराशे रुपये अकाउंटला जमा होणार आहेत. तर त्यामुळे मित्रांनो, अफवांना तुम्ही बळी पडू नका, है ना. इथे जे सांगितलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला दरमहा पंधराशे रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. आणि मित्रांनो, सेतू सेवा केंद्र, सेतू केंद्र अंगणवाडी आणि तुमची इथे सर्व जी तुमची आपल्या तलाठीमध्ये ऑफिसमध्ये जे जी आतापर्यंत सगळी गर्दी बघण्यात येत आहे मित्रांनो, ती गर्दी बघता आता सरकारने, महाराष्ट्र सरकारने नवीन आता वेबसाईट सुरू केली आहे मित्रांनो. आता लाडक्या बहिणी घरूनच ऑनलाईन अर्ज करू शकतात मित्रांनो. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सरकारने आता W W W dot Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in he Naveen website सुरू केली आहे. मित्रांनो, तुम्ही आता या वेबसाईटवर ऑनलाईन घरी बसून फॉर्म भरू शकतात. तर मित्रांनो, कोणत्या महिला यासाठी अपात्र ठरणार हे आता तुम्ही लक्ष देऊन बघा. ज्या महिलांचे किंवा ज्यांच्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाखांपेक्षा अधिक आहे त्या महिला अपात्र ठरणार आहे. आणि अर्ज भरलेल्या महिलेच्या घरात कोणी टॅक्स किंवा कर भरत असेल, कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्ती वेतन घेत असेल किंवा कुटुंबात पाच एकरपेक्षा अधिक जमीन असेल अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. मित्रांनो, व्हिडिओमध्ये जर काही एखाद्या वेळेस टायपिंगमध्ये जर काही मिस्टेक झाली असेल तर क्षमा असावी, समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण नीट समजला असेलच. मित्रांनो, comment करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.